भाग पाचवा, शिक्षा आणि पारितोषिक. गणपत साळुंके यांना शाळेत तातडीने बोलवण्यात आलं. बिचारे निळा डबरा घालून काम करीत होते. शाळेत आल्या आल्या त्यांना सांगण्यात आलं, तुमच्या मुलाने कंपास पेट्या चोरल्या. एक दोन नव्हे, एक डझन. त्या विकल्या आणि त्याचे पैसे करून त्याने ते हॉटेलात उडवले. ज्या दुकानदाराला विकल्या त्याने या आणून दिल्यात. बोला, काय करायचं? गणपतराव साळुंके एक अतिशय प्रामाणिक कामगार होते. त्यांचा चेहरा काळा पडला, पण त्यांनी आमच्यासमोर काहीही तमाशा केला नाही. म्हणाले, ज्याला विकल्या त्या दुकानदाराला या कंपासपेट्या परत द्या बाईसाहेब. अशोकने त्याचे पैसे केलेत. अशोकच्या त्या चुकीबद्दल मी आपली माफी मागतो. मी आत्ता कामावरून आलोय परस्पर. माझ्याजवळ पैसे नाही, पण उद्या सकाळीच मी आपल्याला बाराच्या बारा कंपासपेट्या आणून देईल, अगदी नव्या कोऱ्या. ते परत गेले. दुसऱ्या दिवसाची वाटही न बघता ते रजा घेऊन घरी गेले. पैसे घेतले. गणपतरावांनी बारा नव्या कोऱ्या कंपासपेट्या माझ्या टेबलावर संध्याकाळी पाच वाजायच्या आत हजर केल्या आणि अशोकचा हात धरून ते निघून गेले. दुसऱ्या दिवशी मी राऊंडवर गेले तर अशोक वर्गात नाही. मी सहज विचारलं, अशोक साळुंके आला नाही तो? मॅडम, हा विश्वास गोरे त्याच्याजवळ राहतो. तो सांगतो की अशोकच्या बाबांनी अशोकला काल जीव जाई तो मारलं. बाप रे, माझ्या हृदयाचा तर ठोकाच चुकला. काय रे विश्वास, हे खरं का? मी खात्री करून घेण्यासाठी विचारलं. हो मॅडम, अशोकला राजावाडी इस्पितळात दाखल केलं आहे. मी फारच अस्वस्थ झाले. अशोकच्या काळजीने शेवटी मी आणि अशोकची वर्ग शिक्षिका राजावाडी इस्पितळात गेलो. गणपतराव अशोकच्या कॉटपाशी रडत बसले होते. डोक्यात राग आहे की राख तुमच्या? काय म्हणायचं तुम्हाला गणपतराव, काय हा अघोरीपणा? मी विचारलं. बाई, मला राग आवरला नाही, पण माझा हात फार जबरदस्त लागला पोराला. हात नाही मॅडम, हातोडाच हा हातोडा. गणपतराव एकदम विमनस्क झाले आणि त्यांनी फाळ फाळ स्वतःच्या गालफडात मारून घेतले. अहो पुरे. मी अक्षरशः त्यांचा हात धरला. अशोकची आई शब्द संपल्यासारखी अशोकच्या उशाला होती. मला एवढंच सांगायचं आहे, मुलं चुकतात, मोहात पडतात, नको ती गोष्ट करूनही बसतात. सारं खरं आहे, पण अशी गोष्ट जर शाळेत कळली तर ती पालकांच्या निदर्शनाला आणणं क्रमप्राप्त असतं. आपलं मूल काय करतं, कसं वागतं ते पालकांना कळायला हवं म्हणून.
नंतर शिक्षक आणि पालक या दोघांनी मिळून त्या मुलाला किंवा मुलीला सुधारायचं कसं याचे उपाय शोधणं अगत्याचं आहे. कधी कधी या गोष्टीसाठी बाहेरच्या कौन्सेलरची मदतही घ्यावी लागते. घ्यावी लागली तर घ्यायची, अवश्य घ्यायची. शेवटी आपलं मूल सन्मार्गावर राहावं हीच इच्छा आपण सगळे करतो ना? कृपा करून शिक्षा करताना थोडं भान ठेवा. मुलाचा जीव का घ्यायचाय? आणि चूक झाली तर ती का झाली, चोरी केली तर ती का केली, हे कारण शोधणं अत्यंत महत्वाचं आहे. कारण कळायच्या आत अघोरी शिक्षा झाली तर मुलं पळून जायची शक्यता असते, ती कोडगी होण्याचीही शक्यता असते. तेव्हा अघोरी शिक्षा नको. शिक्षा कशी असावी तर मुलांना घडविणारी, सकारात्मक. आपल्याला मी अशा काही व्यक्तीबद्दल सांगणार आहे की त्यांनी मुलांना शिक्षा अगदी वेगळ्या पद्धतीने केली. मुलांचं मन त्यांनी बदललं. प्रसाद नावाचा इयत्ता आठवीतला मुलगा अभ्यासात मागे होता. शरीराने वाढलेला, हुशार, आईबापांचा ढड्डू मुलगा अशी शिक्षक त्याची संभावना करीत असत. पण प्रसादला सुनीता टीचर नव्याने शिकवायला आल्या. अगदी तरुण, सहृदय शिक्षिका. मुलांनी प्रसादची ओळख ढड्डू अशी करून दिली. तशा त्या म्हणाल्या, ढड्डू कुणीच नसतो, अगदी कुणीही नाही. प्रसादला त्या गोष्टीवर विश्वास बसेना. शाळा सुटल्यावर तो सुनीता टीचरला म्हणाला, असं कसं शक्य आहे? मी ढच आहे टीचर. अख्खं जग म्हणतंय. जग म्हणजे घरी, शाळेत. माझ्यावर विश्वास ठेव प्रसाद, तू ढ नाहीस. कुणीच ढ नसतो. फरक फक्त क्षमतेत असतो. कुणाला एका फटक्यात पाठ होतं, कुणाला चारदा वाचून, तर कुणाला दहादा. आपण चिकाटी सोडली की आपण हरतो. आणि मग तिने प्रसादला गणिताची एक रीत शाळेच्या वेळाबाहेर थांबून न कंटाळता समजावून दिली. तशाच प्रकारची चार उदाहरणं पुस्तकात खूण करून दिली आणि ती घरी सोडवायला सांगितली. उद्या ही वर्गात करून दाखवशील? मला येतील? निश्चित येतील. त्यांचं संभाषण चालू होतं. दुसऱ्या दिवशी ती संबंध वर्गासमोर फळ्यावर सोडवून दाखवण्याचं प्रसादने कबूल केलं. प्रसाद रात्रभर जागा, मध्येच दचकून उठे, गणित करून बघे. आईला मोठं आश्चर्य वाटलं. असा कोणता धाक याला बाईनी घातला? दुसऱ्या दिवशी प्रसाद आपला सतत बाईच्या मागे, ती गणित लवकर सोडवून घ्यावी म्हणून. का ठाऊक आहे? बाईंनी आदल्या संध्याकाळी प्रसादला सांगितलं होतं, प्रसाद, ही गणितं कशी करायची त्याची रीत मी तुला नीट समजावून सांगितली आहे. आता ती घरी फक्त घोटवायची. अगदी पुन्हा पुन्हा, स्वतःला आत्मविश्वास येईपर्यंत, स्वतःच्या मनाचं पूर्ण समाधान होईपर्यंत. मग उद्या ती निर्भयपणे वर्गासमोर सोडवून दाखवायची. नाही जमली तर तो माझा पराभव असेल.
एक गणित चुकलं की मी स्वतःच्या एक थोबाडीत मारून घेणार. दोन चुकली तर दोन. प्रसादला घळवणारा तो क्षण. आपल्या चुकीसाठी आपल्या बाईंना शिक्षा? छे छे. प्रसाद आता बदललाय. आपली क्षमता ओळखून अधिकाधिक प्रयत्न करतोय. चांगला पास होतोय. आणखी एक प्रसंग. जयरामे यांच्या मुलाने वर्गातील काही मुलांच्या वस्तू चोरल्या. जयरामे आपल्या ललितला काही कमी करीत होते असं नाही, पण मोह. एक घड्याळ, एक रंगपेटी, एक पार्कर पेन, मुद्देमाल सगळा घरी सापडला. श्रीयुत जयरामे त्या सगळ्या वस्तू घेऊन शाळेत आले, पण त्या वस्तू त्यांनी स्वतः परत करण्याची इच्छा दर्शवली. ललितला घेऊन ते वर्गात गेले. त्या त्या वर्गासमोर हात जोडून उभे राहिले. माझ्या ललितने तुझी वस्तू चोरली. मला फार अपराधी वाटते. माफी मागतो मी तुझी. ही तुझी वस्तू परत घे. नीट तपासून घे. होती तशी नसेल तर मी नवीन आणून देईल. ललित काही बनचुक्या अट्टल चोर नव्हता. त्याच्या मनात ही गोष्ट भयंकर लागली. आपल्या बाबांना आपल्या मित्राची अशी संबंध वर्गासमोर माफी मागावी लागली याचं त्याला फार दुःख झाले. तो ढसाढसा रडला. अख्ख्या वर्गासमोर वडिलांच्या पाया पडला. त्याचे अश्रूच सारं काही धुवून गेले. ज्या मुलाच्या वस्तू त्याने चोरल्या होत्या तीच मुलं पुढे आली. जाने भी दो यार, होता है, असं म्हणून त्यांनी दोस्तीचा हात पुढे केला. शिक्षा म्हणून ललित पुढे दहा दिवस रात्रीचं जेवला नाही. का तर या प्रकारची कायम आठवण राहावी म्हणून. त्याला कुणी जेवू नको असं म्हटलं नव्हतं, पण तो स्वतःला शासन करून घेतो आहे, स्वतःच प्रायश्चित करतो आहे असं पाहून आईबाबांनी ते मानलं. शिक्षा अशी हवी, घडविणारी. पारितोषिक. केल्या चुकीला शिक्षा करण्याच्या बाबतीत आपण नेहमीच तत्पर असतो. पण केल्या कामाला ते उत्तम जरी असलं तरी बक्षीस देताना खूपदा चालढकल होते. जशी घडवणारी शिक्षा महत्वाची तसंच पारितोषिकही महत्वाचं असतं. पण ते कसं असावं आणि कसं नसावं हे मात्र जाणून घेणं फार महत्वाचं आहे. पारितोषिक असं नसावं. एकदा बहुप्रतिष्ठित शाळेचा पारितोषिक वितरण समारंभ होता आणि या लहानग्या मुलाचं कौतुक करण्यासाठी एक अतिशय प्रसिद्ध लेखक त्या शाळेत आले होते. काही बक्षिसं आयत्या वेळी अनाऊन्स होणार होती. गर्दीत मानसशास्त्र लक्षात घेऊन असे काही ठराव आधीच केलेले असतात. बक्षिसं देऊन संपली तेव्हा मागून एक माता आली. भाऊसाहेब, हे बक्षीस आपण माझ्या चंदनला द्या. लगेचच अनाऊन्स करा. सर्वादेखत मिळेल. तिने स्वतःच एक बक्षीस काढून दिलं. माझ्या मनाला हे पटत नाही. द्या हो, नको असा कुठलाही पालक येईल. माफ करा. तिने बहुधा आपल्या लाडक्या चंदनला आधीच सांगून ठेवलं असावं की आता तुझं नाव पुकारतील.
तू सज्ज राहा कारण तू सज्ज राहा कारण ती हिरमुसली होऊन पाठीमागून उतरली तेव्हा प्रेक्षकात चंदनने भोकाड पसरवलं होतं. स्पर्धा या स्पर्धा आहेत, त्यात सर सर्वांना पारितोषिक मिळणं अशक्य असतं. हे सहजपणे मुलांच्या मनावर बिंबवणं अतिशय महत्वाचं आहे. अशा प्रकारे स्वतःचं पारितोषिक आणून पाहुण्यांच्या हस्ते मी स्टेजवर द्यायला लावलं, हा प्रकार निंद्य आहे. छोटी पारितोषिकं, मोठा आनंद. आमच्या इंग्रजीच्या बाई म्हणजे एक उत्फुल्ल व्यक्तिमत्व होत्या. त्यांच्या बोलण्या वागण्यावर शाळकरी वयात अगदी फिदा होतो. आपल्या लांबसडक काळ्याभोर शेपटीवर त्या टक्क ताजे गुलाबाचे फूल खोवीत असत. त्या फुलांचे रंगही मनोहारी असत. वर्गात इंग्रजीतून त्या आम्हा मुलांना सांगत, "Now the smartest reader will get this beautiful gift of love." आणि मग आमची हृदय धडधडू लागत. तो पाठ आपण सुंदर वाचायचा, आपण सर्वात सुंदर वाचायचा, आपणच किती मनापासून प्रयत्न. का तर बाईंची ती प्रेमभेट आपल्याला मिळावी. त्यातही बाई युक्ती करीत. वर्गात तशी सगळीच मुलं कुठे स्मार्ट असतात? मग प्रतिदिवशी दहाच वाचकांना संधी मिळे आणि त्यामुळे कधी ना कधी ते फूल आपल्यालाही मिळेल ही शक्यता प्रत्येकाच्या मनात आशा फुलवीत असे. बाईंनी स्वतःच्या केसातलं ते प्यारं फूल काढून आपल्या उत्तम वाचक विद्यार्थिनीच्या केसात खोवणं हा प्रकार एक अपूर्व समारंभ असे, जो मी आजवर विसरले नाही. बक्षीस मिळविण्यासाठी छोटा मोठा प्रयत्न नि तोही अत्यंत प्रामाणिक प्रयत्न आवश्यक आहे. ही गोष्ट मुलामुलींच्या मनावर बिंबविणे अत्यावश्यक आहे, जेणेकरून मुलांची जिद्द वाढेल, महत्वाकांक्षा जागृत होईल. आपल्या मुलामुलींची बौद्धिक कुवत आपल्याला बऱ्यापैकी ठाऊक असते. त्यांचं वर्गातलं स्थानही सर्वसाधारण कळून येतं. मग त्याला जे यश मिळत असेल त्याच्या चार पावलं पुढचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवावं. उदाहरण, प्रदीपचा नंबर बारावा किंवा तेरावा असतो. यंदा दहाच्या आत आलास तर प्राईज मिळेल हं, स्पेशल, असं म्हणायला हरकत कुठली? लक्षात ठेवा, प्रोत्साहन हेही बक्षीसच आहे आणि प्रोत्साहन हे एक उत्तम टॉनिक आहे. आपण आपल्यावरूनच पहा ना, आपल्याला सुद्धा कौतुकाची थाप हवीशी वाटते. अगदी या वयात सुद्धा तुझी पुरणपोळी अगदी रेशमासारखी झाली हं, असं म्हटलं की अजून मोहरल्यासारखं होतं ना बाईला. रामभाऊ किती हो कष्ट करता कुटुंबासाठी, असे शब्द ऐकले की रामभाऊ सुद्धा सुखावतात की. प्रोत्साहनाचं असंच आहे. जरा पुरणपोळीची स्तुती करा, पानात आणखी पुरणपोळी नि वर तुपाची सणसणीत धार पडेल आणि रामभाऊ सुद्धा आपल्या शब्दांनी स्तुतीने खुश होऊन ओव्हरटाईम हसतमुखाने करतील.
आपल्या मुलांनाही प्रोत्साहनाची नितांत आवश्यक आहे. ते काही कुणी प्रत्येक वेळी पैशाच्या रूपातच द्यायला हवं असं नाही. पाठीवरील शाबासकीची, कौतुकाची थापई खूप बोलकी असते. प्रेमळ शब्द, छोटंसं बक्षीस खूप काही सांगून जातं. नेहमी पासष्ट टक्क्यापर्यंत गुण मिळणारा शंतनू वार्षिकला ऐंशी टक्के गुण मिळवून यंदा दहावीत गेला कसा? केवळ आईनी बाबांच्या प्रोत्साहनाने. बाबांनी शंतनूला खूप प्रोत्साहन दिलं. म्हणाले, शंतू, मला कधी सत्तरच्या वर मार्क पडले नाही, पण तुला पडतील. बाबा, तू लेका माझ्यापेक्षा कितीतरी स्मार्ट आहेस. तो आपल्या ऑफिसला मोन्या नेहमी कॉलर टाईट करून फिरतो, त्याचा सुरेंद्र डिस्टिंक्शन मिळवतो म्हणून. शंत्या, तुझ्या बापाची कॉलर टाईट कर यार, देख तेरे को कलर टीव्ही लाकर दूंगा. खरे तर कलर टीव्ही ही घ्यायचा घ्यायचाच होता की अंद ही अंदर की बात. काय, शंतनूचे डोळेच विस्फारले. एकदम ब्लॅक अँड व्हाईट ऐवजी कलर टीव्ही. बाबा, आपण लागलो अभ्यासाला. चिरंजीवांची चॅलेंजच स्वीकारला. वर कुन्ना कुन्नाला सांगायचं नाही आपलं तुपलं गुपित म्हणून आई चढवीत होती. रात्री शंतनूजवळ बसणं, चहा करून देणं, सतत त्याच्या दिमतीला असणं नि पाठांतर करून घेणं. पहाटे पाठांतर नि रात्री बाबांसोबत त्याची उजळणी. वा लेका, तू जिंकणार, बाबांची दाद. मग आणखी जोरात सपाटून तयारी. ते घर झपाटलं होतं. शंतनूच्या रिझल्टनंतर बाबांनी खरंच कलर टीव्ही आणला नि तोही बिलावर, शंतनूचं नाव घालून. शंतनूला अंतर्बाह्य बदलून टाकलं आहे त्या प्रोत्साहनाने. तर प्रोत्साहन गुटिका ही नेहमी जीवनात उत्साह वाढवते हे आपण लक्षात असू द्या. निलांबरीला गाण्याची उत्तम तयारी करूनही स्पर्धेत यश मिळालं नाही. तिचं गाणं निसंशय सुंदर झालं तरीही, पण तिच्या आईने तिला म्हटलं, हट तेच्या, अगं एक चांदीचा कप हुकला इतकंच ना. प्रेक्षकांच्या टाळ्या तर तुलाच सर्वात जास्त पडल्या. त्याहून मोठं बक्षीस कोणतं असू शकणार आहे नीलू? पुढच्या स्पर्धेसाठी आतापासून तयारी करायची. लक्षात ठेव, पराभव पचवून तो पुन्हा लढायला तयार होतो तोच अति जिंकतो. तुझ्यात ती ताकद आहे हे मला स्पष्ट दिसतंय. म्हणून तर मला तुझी काळजी वाटत नाही. माझी नीलू बारक्यासारख्या पराभवांना झटकून टाकते. झटकून बघितलं? परीक्षक चिक्की खाऊ होते. पार्शालिटी झाली. असलं काही नाही. प्रोत्साहन शब्दाचं असो, स्पर्शाचं असो वा पारितोषिकाचं असो, त्याचं स्वरूप वेगवेगळ्या वेळी वेगवेगळं असेल, पण आपल्या धडपडत्या लेकराला त्याची क्षणोक्षणी गरज आहे इतकंच ध्यानी असू द्या. ते एक सर्वोत्तम टॉनिक आहे आणि यश नि अपयश या दोन्ही क्षणी त्यांची गरज लागते हे लक्षात असू द्या. धन्यवाद आपण पूर्ण भाग ऐकल्याबद्दल. तुम्हाला माझं वाचन आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद.